राज्य सरकारतर्फे राज्यातील शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या नमो किसान सन्मान निधीत ३,००० रुपयांची वाढ करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दिले जाणारे ६,००० रुपये आणि राज्य सरकारचे वाढीव ९,००० रुपये असे एकूण १५,००० रुपये शेतकऱ्यांना वार्षिक स्वरूपात दिले जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारच्या भागलपूरमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथे राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी वनामती परिसरातील कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करून त्यांनी प्रदर्शनातील विविध दालने पाहिली आणि प्रगतशील शेतकऱ्यांचा गौरव देखील केला. या प्रसंगी कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल आणि कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी ६,००० रुपये जमा करत आहे. राज्य सरकारनेही नमो किसान सन्मान निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी ६,००० रुपयांची मदत सुरू केली होती. आता याच योजनेत ३,००० रुपयांची वाढ करण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या खात्यात प्रतिवर्षी एकूण १५,००० रुपये जमा केले जाणार आहेत. याशिवाय विधानसभा निवडणुकीपूर्वी करण्यात आलेल्या घोषणांमुळे आधीच राज्याच्या तिजोरीवर भरपूर ताण असल्याने या अनुदान वाढीमुळे वित्तीय तूट आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण लाडका भाऊ आणि मोफत वीज यासारख्या योजनांमुळे खर्च नियंत्रित करणे कठीण होत आहे. यामुळे वित्त विभागाने सर्व शासकीय खात्यांना 70% खर्चाच्या मर्यादेचे आदेश दिले आहेत. तसेच राज्य सरकारने जरी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ही घोषणा केली असली तरी वाढत्या वित्तीय तुटीमुळे भविष्यातील आर्थिक नियोजनावर परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ किती आणि राज्याच्या अर्थसंकल्पावर याचा किती परिणाम होतो हे पाहावे लागणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.